मी आराध्या दीपक तुळसकर, इयत्ता 7वी, ज्ञान प्रबोधिनी नवनगर विद्यालयात शिकते. विषयाचे नाव विद्यालय माझे देवाचे मंदिर. काय म्हणतेस सानवी, आज सकाळी कसलं गायन? माझ्या नवीन शाळेत शिकवलेलं गाणं. अगं काय मस्त शाळा आहे, बरं झालं मी शाळा बदलली. काय म्हणतेस, शाळा बदलायची नव्हती मला. अगं सुरुवातीला नवीन शाळा एकतर एवढ्या लांब, तब्बल 9 किलोमीटर, आणि वेळ किती, सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. मी तर आईला सांगून टाकलं होतं, काहीही झालं तरी मी एवढा वेळ शाळेत जाणार नाही आणि एवढ्या लांब तर मुळीच नाही. तर आई म्हणते कशी, आयुष्यात चांगलं बनायचं असेल तर तुला एवढे कष्ट घ्यावेच लागतील. पण मी सांगितलं नाही म्हणजे नाही, त्या शाळेत जायचं नाही. तोच बाबांचा आवाज आला, झालं. म्हटलं आता आहे तुलाई. अहो पण नवलच घडलं. बाबांनी न रागवता न मारता मला शाळेची माहिती सांगितली आणि मग मात्र माझा विचार बदलणं मला भागच पडलं. शाळेच्या पहिल्या दिवशी सकाळी 7 वाजता आमची स्वारी शाळेत पोहोचली. सांगितलेल्या वर्गात गेले तर तिथं सगळं वेगळंच. स्वतःचा वर्ग आधी स्वतः झाडायचा, स्वतः सतरंजी टाकायची आणि बाक घेऊन बसायचं. मला तर हे सगळं नवीनच वाटलं. म्हटलं जाऊ दे, खाली बसून अभ्यास करायचा तर खाली बसून करू. तोच निरोप आला, मातृमंदिरात बोलावले. आता खाली काय करायचं तेच मला कळेना. खाली गेले, तिथे आम्हाला योगासने, सूर्यनमस्कार कसे घालायचे हे पायरी पायरीने शिकवले व घालूनही घेतले. आ हा हा, काय मस्त वाटत होतं. सकाळच्या थंड वातावरणात व्यायाम करायचा. नंतर आम्हाला संस्कृत श्लोक सांगण्यात आले, गाणं शिकवण्यात आलं. एकदम छान वाटलं. हे सर्व आटपल्यावर म्हटलं झाले, आता नेहमीप्रमाणे अभ्यासाची सुरुवात करायची. पण नाही, ती चक्क नाश्त्याची सुट्टी होती. नाश्त्याच्या खोलीत गेल्यावर माझी मैत्रीण वीरा तर एकदम ओरडली, कारण नाश्त्याला काय होतं माहितीये? गरमागरम पोहे. हा तिचा एकदम वीक पॉईंट. पोहे बघून वीराच्या तोंडाला तर पाणीच सुटलं. तिनं आवडीने पोहे खाल्ले आणि परत मागून घेतले. पण तिचं पोट एकदम भरलं आणि तिनं ढेकं दिली. अप, मी तर दचकलेच. आता सर्व नाश्ता आटपून आम्ही वर्गात गेलो. आता अभ्यासाला सुरुवात होणार. पहिला तास भूगोलाचा. मी म्हटलं पहिलाच तास आणि तोही एकदम नावडत्या विषयाचा. आतापर्यंत मजा केली, आता भोगा सजा, असा मी विचार करत होते. तेवढ्या सर वर्गात आले. अह, सर नाही, आर्य आले. तिथे सरांना आर्य म्हणतात, म्हणजे मोठा भाऊ. किती चांगली कल्पना आहे नाही?
त्यांनी वर्गात आल्या आल्या फळ्यावर एक वर्तुळ काढले आणि म्हणाले, मी तुम्हाला आता एक विषय शिकवणार आहे. आम्ही सर्वांनी एकदम, आर्य हे तर वर्तुळ आहे. पण आमचे वाक्य पूर्ण होईपर्यंत त्या वर्तुळाच्या आत भ काढला, त्याला उकार दिला, त्या उकाराचं टोक त्या वर्तुळाला जोडलं. म्हणजे झालं काय? भ, त्याला उकार फू आणि गोल, भूगोल. त्यांनी सुरुवातच इतकी सुंदर केली, आम्ही सर्वजण लक्ष देऊन ऐकू लागलो. आणि असं करता करता तास कधी संपला ते आम्हाला कळलंच नाही. त्यानंतर होता विज्ञानाचा तास. तोही विषय मला तसा नेहमी कठीणच वाटतो, त्यामुळे थोडा नाखुशीनेच विज्ञानाचे पुस्तक काढून बसले. पण विज्ञानाचे आर्य तर वेगळेच. त्यांनी विज्ञान शिकवण्याऐवजी चक्क गोष्टच सांगितली. पण ती गोष्ट साधी नव्हती, तर त्या गोष्टीतूनच त्यांनी आम्हाला विज्ञानाचा अभ्यास डोळे नीट उघडे ठेवून केला तर विज्ञान किती सोपं जातं हे समजावून सांगितले. पहिले तास इतके सुंदर गेले ना, मी संपूर्ण दिवस अगदी आनंदात होते. प्रत्येकच तासाची अशी स्वतःचीच खासियत होती. आणि हो, सांगायचं विसरलेच, मध्येच आमच्या एक ताई आल्या. ताई म्हणजे शाळेतल्या बाई. त्यांनी गुरुकुलमध्ये चालणाऱ्या सर्व उपक्रमांबद्दल सविस्तर माहिती सांगितली. अरे वा, वेगवेगळ्या सहली, कधी गडावर तर कधी धरणावर, तर कधी मोठ्या व्यक्तींची मुलाखत घ्यायची, तर कधी छोट्या प्रकल्पांना भेटी द्यायच्या. खरंच धम्माल, वर्षभर नुसती धम्माल. अरे आई, तू ऐकत होतीस ना सगळं? अगं खरंच खूप बरं झालं तू आणि बाबांनी मला इतक्या सुंदर शाळेत घातलं. मला तर आता वाटायला लागलंय की प्रत्येक शाळेत असं गुरुकुल असावं आणि तिथे पण हेच भजन शिकवलं जावं. विद्यालय माझे देवाचे मंदिर, मुले हीच देवा घरची फुले सुवासिक. विद्यालय माझे देवाचे मंदिर.